आणि म्हणून धर्माच्या नावावर मतं मागण्याचा केविलवाना प्रयत्न करायचा. भारताच्या वाड्या वस्त्या देखील ईडीचं नाव आता माहिती झालेलं आहे. तुम्हाला कशासाठी 400 जागा पाहिजेत? खासदारांच्या माध्यमातून या शहरासाठी तुम्ही काय आणलं?
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
आता आपण प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये आलेलो आहोत, त्यामुळं सगळीकडं पोचावं लागतंय आणि पोचण्याचा आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न असतोय. आणि त्यामुळे मी आल्या आल्या इथं संयोजकांना विनंती केली की मीच पहिल्यांदा बोलतो, बोलण्याची परवानगी मला मिळावी आणि ती तुम्ही दिली, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचा आभारी आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर आपला हा सी वॉर्ड हा खऱ्या अर्थानं राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा चालवणारा आपला सी वॉर्ड आहे. अनेक जाती धर्माचे लोक या परिसरामध्ये अतिशय गुन्ह्या गोविंदानं अनेक वर्ष राहत आहेत. हा परिसर असा आहे की हिंदूंच्या घरात दिवाळी असेल तर मुस्लिम समाजाचा माणूस त्या ठिकाणी फराळ करायला जातो आणि मुस्लिम समाजाच्या मध्ये ईद असेल तर हिंदू समाजातला माणूस मुस्लिम समाजाच्या घरामध्ये ईद प्याला, खीर प्यायला जातो. ही खासियत या करवीर नगरीची आणि विशेष करून या परिसराची आहे, हे कोणालाही विसरता येणार नाही. आणि म्हणून आज आपल्या देशामध्ये जे वातावरण चाललंय, जो देश एक सर्व धर्म समभाव जपणारा पूर्वीच्या काळामधला आपला देश होता, धर्मनिरपेक्ष विचारांचा आपला हा देश होता, ज्या देशाला महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल यांच्यासारख्या थोर पुरुषांचा विचारांचा वारसा घेऊन चालणारा आपला देश होता, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली, या देशाला संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या अनुषंगानं या देशामध्ये लोकशाही बळकट करण्याचं काम केलं, ज्या लोकशाहीचं कौतुक अख्ख्या जगामध्ये केलं जातं, ज्या संविधानाचं कौतुक अख्ख्या जगामध्ये केलं जातं, आज तेच संविधान भविष्य काळामध्ये राहणार आहे की नाही, ती लोकशाही राहणार आहे की नाही, हा प्रश्नचिन्ह आज देशाचा एकंदरीत कारभार पाहता आमच्या तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा राहतो. आज देश हुकुमशाही प्रवृत्तीनं पुढे निघालेला आहे. देशामध्ये हुकुमशाही येते का नाही, देशामध्ये एकाधिकारशाही येते का काय, ही एक भीतीचं वातावरण आज या देशामध्ये आणि सर्वसामान्य समाजामध्ये उभं राहिलेलं आहे. कारण मूठभर लोक या देशाचा कारभार करू पाहू लागलेले आहेत आणि तोही कारभार करत असताना भांडवलदारांच्या हिताचा कारभार करायचा आणि सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायचं, असा कारभार आज देशामध्ये चालू आहे. दुर्दैवानं जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचा, धर्माधर्मामध्ये द्वेष निर्माण करायचा आणि तरुणांची माथी भडकवण्याचं काम आज करतायत ही मंडळी. भारतीय जनता पार्टी आणि त्यांचा मित्रपक्ष शिवसेना हा दुर्दैवानं त्यांचा फक्त त्यांच्यासमोर एककलमी कार्यक्रम फक्त हा राहिलेला आहे. कारण विकास कामांच्यावर बोलू शकत नाहीत. काय आपण केलं या शहरासाठी, या मतदारसंघासाठी आपण काय दिलं हे ठामपणे बोलू शकत नाहीत, हा विचार मांडू शकत नाहीत आणि म्हणून धर्माच्या नावावर मतं मागण्याचा केविलवाना प्रयत्न करायचा हे दुर्दैवानं आज केंद्राच्या माध्यमातून होतंय. आणि म्हणून माझी बंधू भगिनींनो, आपल्याला नम्रतेची विनंती आहे की उद्याच्या काळामध्ये आपल्याला या देशामध्ये लोकशाही टिकवायची असेल, या देशामधलं संविधान जर टिकवायचं असेल आणि सर्वसामान्य माणसाचा आवाज जर बुलंद करायचा असेल तर आपल्याला उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीला निवडून दिल्याशिवाय पर्याय नाही, हे प्रत्येकानं लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. लोकशाही टिकवावी एवढ्यासाठी आहे कारण या लोकशाहीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेला आहे, सर्वसामान्य माणसाला आपलं मत प्रकट करण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि उद्याच्या काळामध्ये जर हुकुमशाही जर आली तर आपल्याला आपलं मत देखील मांडता येणार नाही. एखादं धोरण जर आपल्याला पटत नसेल, दीन दलित शोषित पीडित या वर्गाच्या विरोधात जर एखादं धोरण जर उद्या देश ठरवत असेल, त्या धोरणाच्या विरोधात आपल्याला जर आवाज उठवायचा असेल तर हुकुमशाहीच्या प्रवृत्तीसारख्या देशामध्ये हे आपल्याला जमणार देखील नाही, हे प्रत्येकानं लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या देशामध्ये लोकशाही असण्याची आवश्यकता आहे. लोकशाही नुसती असून उपयोग नाही, तो लोकशाही बळकट असण्याची आवश्यकता आहे. आज देशामध्ये काय चाललेलं आहे? आज देशामध्ये विरोधकांना मोडीत काढण्याचं काम चालू आहे. आज जो विरोधक त्यांच्या विरोधात, सत्तारूढ लोकांच्या विरोधात बोलू लागेल, त्यांच्या काही विषय बाहेर काढू लागेल, त्यांची मुस्कटदाबी करण्याचं काम चालू आहे. वेगळ्या त्यांच्या मागं चौकशा लावायच्या, त्यांच्या मागं ईडी सारखं चौकशी करण्याची यंत्रणा लावायची. आज ईडी बीडी हे नाव तर तुम्हाला आम्हाला कोणालाच माहीत नव्हतं. पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला फक्त पोलीस यंत्रणा एवढीच माहिती होती. एखाद्यानं गुन्हा केला, एखाद्यानं काहीतरी एखादं चुकीचं केलं तर त्याच्यावर चौकशी किंवा काय लावायला त्याच्यावर कोण येत होतं? फक्त पोलीस येत होते. आज सीबीआय, आज ईडी यासारखी नावं आज या भारताच्या वाड्या वस्त्यात देखील ईडीचं नाव आता माहिती झालेलं आहे. म्हणजे या तपास यंत्रणाचा गैरवापर करायचा आणि विरोधकांचं तोंड दाबण्याचा प्रकार जो चालू आहे या देशामध्ये, या देशाला परवडणारा नाही आहे, हे प्रत्येकानं लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.
लोकशाहीमध्ये चांगला सत्तारूढ असला पाहिजे, विरोधी प्रबळ विरोधक देखील असला पाहिजे, तरच त्याचा फायदा हा सर्वसामान्य नागरिकांना असू शकतो. आज काय चाललंय? आज तुम्ही म्हणताय अबकी बार 400 पार. तुम्हाला कशासाठी 400 जागा पाहिजेत? 273 हा आकडा हा बहुमत सिद्ध करण्यासाठी पुरेसा आहे, पण तरी देखील तुम्हाला 400 पाहिजेत म्हणजे तुमच्या मनामध्ये काहीतरी काळंबेरं चालू आहे. तुमच्या मनामध्ये काहीतरी एवढ्या मोठ्या बहुमताच्या आधारावर तुम्हाला काहीतरी संविधान बदलण्याच्या तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी चुकीच्या गोष्टी चालू आहेत, हे 100% यावरनं सिद्ध होतंय. आणि म्हणून मित्रांनो, भविष्य उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींना जर आपल्याला चांगल्या दृष्टिकोनातून तर त्याला पराभव करायचा असेल तर आपल्याला महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज, जे खऱ्या अर्थानं राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराचे खरे वारसदार आहेत, खरे विचारांचे पाईक आहेत, ज्या राजर्षी शाहू महाराजांनी या कोल्हापूरमध्ये सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका घेतली, सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी निरनिराळ्या क्षेत्रामध्ये, मग कुठलंही क्षेत्र असो, शिक्षण असो, कला असो, क्रीडा असो, सांस्कृतिक असो, उद्योग असो, व्यवसाय असो, शेती असो, सिंचन असो, असं एकही क्षेत्र राजर्षी शाहू महाराजांच्या 100 वर्षापूर्वीच्या कारकिर्दीमध्ये राहिलं नाही की ज्यांनी शाहू महाराजांनी आपल्या जनतेसाठी कामं केले नाहीत. राजर्षी शाहू महाराजांचा एकच हे होता मूल मंत्र, समता असली पाहिजे, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी गुण्या गोविंदानं राहिला पाहिजे आणि तरच आपली संस्थानातली रयत ही चांगल्या पद्धतीनं प्रगत होऊ शकते. हा मूलमंत्र राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळामध्ये जपला. आणि म्हणून आज जे काही कोल्हापुरामध्ये एक चांगलं वातावरण आपल्याला दिसतंय, सगळ्या जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदानं या कोल्हापूरमध्ये राहत आहेत, याला कारण आणि याचं सगळ्यात 100% जर श्रेय कोणाला दिलं गेलं पाहिजे तर ते राजर्षी शाहू महाराजांनी घालून दिलेली विचारधारा. आणि त्याच विचारधारेला अनुसरून आज विद्यमान छत्रपती शाहू महाराज जे आपले उमेदवार आहेत त्यांचं काम चालू आहे. आणि उद्याच्या काळामध्ये देखील आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ते ज्यावेळेला निवडून जातील त्यावेळेला या कोल्हापूरसाठी 100% भरीव कामगिरी करतील. आज महाराजांचं काम आणि महाराजांचा सहवास लाभलेली इथं अनेक मंडळी आहेत. एक अतिशय उच्च विचारसरणी आणि जी साधी राहणीमानी आपण त्याला म्हणतो त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे विद्यमान छत्रपती शाहू महाराज. अगदी अभ्यासू नेतृत्व, निष्कलंक नेतृत्व, निष्कलंक व्यक्तिमत्व, एकही डाग आज अंगावर नाही. अगदी सगळ्या साध्या माणसाच्या, गोरगरीब माणसाच्या मध्ये समरस होऊन काम करणारा एक नेतृत्व म्हणजे विद्यमान छत्रपती शाहू महाराज. आणि म्हणून आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज ही लढाई कोणाची एकट्या दुकट्याची नाही. आम्ही कायम सांगत असतोय, ही लढाई कुठल्या एकट्या माणसाच्या विरोधात नाही. ही लढाई वैचारिक लढाई आहे. ही लढाई वैचारिक लढाई आहे आणि वैचारिक लढाईमध्ये आज कोल्हापूरचा अभिमान, स्वाभिमान आणि अस्मिता जर आपल्याला टिकवायची असेल तर छत्रपती शाहू महाराजांना आपल्याला बहुमतानं त्या ठिकाणी निवडून देण्याची ही काळाची गरज आहे. हे प्रत्येकानं जाणून घेण्याची आवश्यकता आहे. बंधू भगिनीनो, मी आपल्याला विनंती करेन आणि सांगेन देखील, ज्या वेळेला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं महाराज त्या ठिकाणी निवडून जातील त्यावेळेला तुमच्या आशा आणि आकांक्षा पूर्ण करण्यामध्ये ते कुठेही कमी पडणार नाहीत. किंबहुना 5 वर्षापूर्वीची कारकीर्द तुम्ही सर्वांनी पाहिलेली आहे. पूर्वीच्या खासदारांना कधी तुम्ही कधी इकडे गल्लीत येताना बघितलेलं आहे का? कधी या शहरामध्ये अनेक सगळ्यांच्या कार्यक्रमामध्ये समरस होताना बघितलंय का? हा जर प्रश्न मी तुम्हाला विचारला तर इथं अनेकांच्या मनामध्ये आश्चर्याची प्रश्नचिन्ह उभा राहील. हे वास्तव आहे. आणि म्हणून एक निष्क्रिय कारकीर्द पूर्वीच्या काळामध्ये या शहरासाठी काही केलेलं नाही. भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षांच्याकडनं मोठ्या मोठ्या जाहिरातबाजी केल्या जातात. अमुक अमुक शहराला एवढे शेकडो कोटी रुपये दिले, अमुक अमुक ह्या शहराला हजारो कोटी रुपये दिले, या शहरासाठी ही योजना आणली, त्या शहरासाठी ती योजना आणली. माझा एक या विरोधकांना प्रश्न आहे, खासदारांच्या माध्यमातून या शहरासाठी तुम्ही काय आणलं? हा जर प्रश्न विचारला तर त्यांना निरुत्तरच व्हावं लागल, हे वास्तव आहे. आणि म्हणून एक निष्क्रिय कारकीर्द आपल्याला बाजूला ठेवायची आहे आणि शाहू महाराजांच्या रूपानं एक त्या ठिकाणी प्रभावी काम करणारा खासदार, ज्या खासदारांच्या माध्यमातून आज महाराजांचं मी आपल्याला ठामपणे सांगेन, इतर खासदारांच्या पेक्षा महाराज ज्यावेळेला दिल्लीत जातील त्यावेळेला त्यांनी एखादी लावलेली मंत्र्यांच्या समोरची बैठक, त्यांनी एखादं दिलेलं पत्र, या पत्राला आणि या बैठकीला इतर खासदारांच्या पेक्षा अधिक महत्व असणार, अधिक त्यांचा प्रभाव असणार, हे मी या ठिकाणी ठामपणे आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. आणि म्हणून उद्या आपल्या स्वतःचा आणि या शहराचा विकास साधायचा असेल आणि या चांगलं वातावरण, या जातीय सलोखा ठेवण्याचं वातावरण जर या नगरीमध्ये जर आपल्याला ठेवायचं असेल तर छत्रपती शाहू महाराजांना आपल्याला बहुमतानं निवडून द्यायचं आहे.